ಲಡ್ಡು ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ, ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ. ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ, ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
तर मंडळी, अखेर हे लड्डू मुत्या सापडलेले आहेत. गायक जे लड्डू मुत्या अवतार जे गाणं त्यांनी गायलं आहे ते गायक सापडले आहेत. प्रकाश बागली असं एक चॅनल आहे, ह्या चॅनलवरती हा व्हिडिओ अपलोड करण्यात आला आहे आणि ते लड्डू मुत्या हे जे काही गाणं सध्या हिट होत आहे किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं याचे मीम्स बनत आहेत, रील्स बनत आहेत, त्या मीम्स आणि रील्सचा हा काही आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतो आहे. कर्नाटक, धारवाड, हुबळी या भागातले हे प्रकरण असल्याचं समोर येतं आहे आणि अशा पद्धतीनं हे लड्डू मुत्या रे बाबा फॅनोला हात लावून फॅन थांबवतात आणि डोक्याला आशीर्वाद देतात आणि त्या फॅनला लागलेली धूळ ही ह्या लोकांच्या कपाळाला लावतात. असा इतका मोठा हा चमत्कार <laughs> बघायला मिळतोय. आता अशा पद्धतीचे मीम्स, त्या पद्धतीचे व्हिडिओज समोर येत आहे. कोणाच्या भावना दुखावण्याचा हा प्रयत्न नाही आहे, परंतु ज्या पद्धतीनं याच्यावरती मीम्स बनतात त्या मीम्स जर का आपण पाहिल्या या व्हिडिओच्या संदर्भाने किंवा या गाण्याच्या संदर्भाने नागरिकांच्या भावना जोडलेल्या आहेत. आम्ही कुणाच्याही भावना दुखावण्याचा प्रयत्न करत नाही आहोत, परंतु या पद्धतीचे मीम्स हे सध्या सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत आणि काही प्रमाणात या अशा पद्धतीचे रील्स देखील आपल्याला बघायला मिळतात. व्हायरल बाबा लट्टू मुत्यारे बाबा असं त्यांचं नाव आहे किंवा तशा पद्धतीचं गाणं हे होतं आहे. त्यातल्या त्यात हे सूर्यकांत डाखोरे यांनी केलेला हा व्हिडिओ आहे. यांच्याही देखील प्रचंड मोठं फॅन फॉलोईंग आहे, हजारोच्या संख्येने त्यांना लाईक्स असतात. या पद्धतीनं देखील मीम्स सध्या व्हायरल होताना आपल्याला दिसत आहेत. तर खूप सारे मीम्स हे सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत आणि हे गाणं देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना आपल्याला दिसत आहे.
ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕ.